राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार, मी भुजंग चव्हाण. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चौदा. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. जिल्ह्यामध्ये स्थलांतरित मजुरांची संख्या वाढली, पाल्यासाठी पन्नास हंगामी वसतिगृह सुरू. महापालिकेच्या स्थायी समितीला चोवीस नोव्हेंबर रोजी मिळणार नूतन सभापती. खते आणि बी बियाणे विक्रीत अनियमितता, त्रेचाळीस कृषी केंद्राचे परवाने रद्द. तेरा डिसेंबर रोजी नांदेडमध्ये महालोक अदालतीचे आयोजन. दुष्काळी मराठवाड्याच्या पाहणीसाठी उद्या महसूल मंत्री एकनाथ खडसे नांदेड दौऱ्यावर. आता बातमीपत्र विस्ताराने. शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ नुसार बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळालं पाहिजे असा आग्रह शासनाच्या वतीने धरण्यात आलेला आहे. शिक्षणाच्या मूळ प्रवाहापासून कुणीही वंचित राहू नये यासाठी सक्तीचा कायदा करण्यात आलेला आहे. आज घडीला जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई आणि दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. त्यामुळे जिल्ह्यातील मजुरांचे स्थलांतर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी होत असून या मजुरांच्या पाल्याच्या शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. स्थलांतरामुळे मजुरांचे मुलं शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत हंगामी निवासी वसतिगृह सुरू करण्याची योजना राबवली जाते. या योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये पन्नास हंगामी वसतिगृह स्थापन करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये नायगाव तालुक्यामध्ये तीन, मुखेड तालुक्यामध्ये सत्तावीस तर लोहा तालुक्यामध्ये तीन व कंधार तालुक्यामध्ये सतरा असे एकूण पन्नास निवासी वसतिगृह स्थापन करण्यात आलेली आहेत. या वसतिगृहामध्ये दोन हजार दोनशे एकोणसत्तर मुलं सध्या शिक्षण घेत आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये कार्यरत असलेले शिक्षक सकाळ किंवा संध्याकाळ या वेळेमध्ये शिक्षकांच्या सवडीनुसार ज्ञानदानाचे कार्य करत आहेत. ही वसतिगृह सात नोव्हेंबर पासून सुरू झाली असून ती वीस एप्रिल पर्यंत सुरू राहणार आहेत. जिल्ह्यामध्ये नायगाव, मुखेड, लोहा आणि कंधार तालुक्यात ही वसतिगृह सुरू करण्यात आली असली तरी आणखी बावीस निवासी वसतिगृह प्रस्तावित असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी सांगितले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आता नांदेडमध्ये महापालिकेच्या स्थायी समितीच्या सभापतीसह आठ सदस्यांच्या निवडीची चर्चा चांगलीच रंगलेली आहे. येत्या एकतीस नोव्हेंबर रोजी स्थायी समितीचे सभापती आणि इतर आठ सदस्यांचा कार्यकाळ पूर्ण होणार असून त्याआधी नूतन सभापतीची आणि सदस्यांची निवड करणे गरजेचे आहे. महापालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये नवीन सदस्यांची निवड होणार आहे. दरम्यान सध्या असलेल्या समितीत काँग्रेसचे सरदार सिंग गिल, मोहिनी कनकदंडे, राष्ट्रवादीचे गफार खान, सरदार चव्हाण, शिवसेनेचे अशोक उमरेकर, शांताबाई मुंडे, गुरमीत सिंग नवाब यांच्यासह एमआयएमचा एक सदस्य निवृत्त होणार आहे. येत्या चोवीस नोव्हेंबरला या आठ सदस्यांच्या जागेवर नवीन सदस्यांची नियुक्ती होणार आहे. स्थायी समितीमध्ये आपल्याला स्थान मिळावे यासाठी अनेकांनी मोर्चेबांधणी देखील सुरू केलेली आहे.
जिल्ह्यामध्ये काही कृषी केंद्राद्वारे बियाणे, खते व कीटकनाशके त्याचबरोबर औषधी खरेदी विक्रीच्या व्यवहारात अनियमितता केली जात होती. या कृषी केंद्रामार्फत कृषी विभागाला खरेदी विक्रीबाबतची माहिती नियमितपणे सादर केली जात नव्हती. शिवाय काही कृषी केंद्र कृषी विभागाने दिलेल्या सूचनांचे पालन देखील करत नव्हते. बी बियाणे व खते त्याचबरोबर कीटकनाशके आणि औषधी खरेदी विक्री कायद्याचे उल्लंघन केले जात असल्याचे कृषी विभागाच्या निदर्शनास आल्यानंतर कृषी विभागाने त्रेचाळीस कृषी केंद्राचे परवाने निलंबित केले आहेत. परवाने निलंबित करण्यात आलेल्या कृषी केंद्रात बियाणे विकण्यात अनियमितता ठेवल्याचा ठपका ठेवण्यात आलेला आहे. पंधरा कृषी केंद्रांवर खतासंदर्भात तर चौदा कृषी केंद्रांवर कीटकनाशकासंदर्भात, त्याचबरोबर चौदा कृषी केंद्रांवर ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्यात धर्माबाद तालुक्यातील तीन, हदगाव तालुक्यातील एक, उमरीतील तीन, लोह्यातील सात, भोकरमधील नऊ, बिलोलीतील सहा, मुखेडमधील सहा, देगलूरमधील तीन तर नायगावमधील तीन, त्याचबरोबर नांदेड तालुक्यातील दोन कृषी केंद्राचा समावेश आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्ली यांच्या निर्देशानुसार नांदेड जिल्ह्यातील सर्व न्यायालयात शनिवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी राष्ट्रीय महालोक अदालतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये सर्व न्यायालयातील प्रलंबित दिवाणी, फौजदारी, मोटार वाहन अपघात, भूसंपादन व इतर तडजोडीच्या प्रकरणाचा समावेश करण्यात आलेला आहे. बी एस एन एल व इतर मोबाईल कंपन्या यांची दखलपूर्व प्रकरणे तसेच विविध बँकांची दखलपूर्व प्रकरणे, बँकांच्या कर्जासंबंधात दावा दाखलपूर्व प्रकरणे हे देखील या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये तडजोडीसाठी ठेवण्यात आली असल्याची माहिती जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायमूर्ती सी पी नेरे यांनी दिली आहे. तसेच कौटुंबिक न्यायालय, सहकार न्यायालय, कामगार न्यायालय, सहाय्यक धर्मादाय आयुक्त व जिल्हा तक्रार निवारण मंच यांच्याकडील प्रलंबित प्रकरणे देखील राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये तडजोडीसाठी ठेवण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे. जिल्ह्यात एकूण सात हजार सहाशे अठ्ठावन्न प्रकरणे तडजोडीसाठी ठेवण्यात आली असल्याची माहितीही मिळाली आहे. राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे हे शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी नांदेड जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. त्या दिवशी सायंकाळी पाच वाजता लातूर येथून ते नांदेड येथे येतील व जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी व सरकारी अधिकारी यांची आढावा बैठक घेतील. रात्री नांदेड येथील शासकीय विश्रामगृहात ते मुक्काम करतील. रविवारी तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता ते हेलिकॉप्टरने परभणीकडे प्रयाण करतील. या दौऱ्यामध्ये ते नांदेड जिल्ह्यातील दुष्काळाचा आढावा घेणार आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. संभाजी ब्रिगेडची आज बैठक घेणार इच्छुकांच्या मुलाखती. विद्यापीठ कर्मचारी भरती प्रक्रिया ऑनलाईन करण्याची मागणी.
प्राध्यापक कैलास राठोड यांना बाबू जगजीवनराम पुरस्कार. असणारे काही वाढदिवस: अश्विनी सोमवंशी, गौरव राठी, प्रतीक ढवळे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता. ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक यमुनाबाई गणपतराव चौधरी यांचे काल निधन झाले. निधन समयी त्यांचे वय पंच्याऐंशी वर्षांचे होते. बरडशेवाळा येथे त्यांच्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात दोन मुले, मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. सेना शाखा प्रमुख वसंत चौधरी यांच्या त्या आजी होत. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. जिल्ह्यामध्ये स्थलांतरित मजुरांची संख्या वाढली, पाल्यासाठी पन्नास हंगामी वसतिगृह सुरू. महापालिकेच्या स्थायी समितीला चोवीस नोव्हेंबर रोजी मिळणार नूतन सभापती. खते आणि बी बियाणे विक्रीत अनियमितता, त्रेचाळीस कृषी केंद्राचे परवाने रद्द. तेरा डिसेंबर रोजी नांदेडमध्ये महालोक अदालतीचे आयोजन. दुष्काळी मराठवाड्याच्या पाहणीसाठी उद्या महसूल मंत्री एकनाथ खडसे नांदेड दौऱ्यावर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह.
बातमी.